एक ना गरीब माणूस होता आणि त्याला ना एका व्यापाऱ्याने त्याची ती गरिबी पाहून असं ठरवलं की या व्यक्तीला ना मी काहीतरी असं देतो की जेणेकरून या व्यक्तीला काहीतरी मदत होईल या गोष्टींनी. आणि त्या व्यापाऱ्याने त्याला एक छोटासा लोखंडाचा तुकडा दिला. आता ही गोष्ट घडली होती एका फार जुनी आहे आणि अशीच वाचनात आली होती, पण मला वाटलं की ही गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगावी आणि म्हणून आज तुमच्यापर्यंत ती गोष्ट मी आणतीये. काम करता करता मला एकदम जाणवलं की नाही, एकदम काहीतरी असे सुंदर विषय माझ्याकडे आहेत आणि मला ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं वाटतं. त्या क्षणाला मी लगेचच व्हिडिओ बनायला चालू करते. पुण्यामध्ये पुष्कळ काम पडलेलं आहे, पण प्रत्येकापर्यंत काही उपाय पोचणंही तितकंच गरजेचं आहे. तर मंडळी, Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. आजचा विषय मनाला भावणारा आहे. यासाठी मनाला भावणारा आहे की सुरुवातच मी अशी केली होती की एका व्यापारी होता आणि त्याला त्याच्याकडे काम करणाऱ्या एका मजुराला, अतिशय गरीब रंजला गांजलेला तो मजूर, आणि त्या व्यक्तीला, त्या मजुराला त्याला काहीतरी द्यायचं होतं आणि त्याने खूप मनाशी ते ठरवलंही होतं. आणि त्या व्यक्तीला त्यानं काय द्यावं तर एक छोटासा लोखंडाचा तुकडा दिला. आणि तो लोखंडाचा तुकडा देताना त्या व्यक्तीला ते म्हणाला, तो व्यापारी म्हणाला की बाबा, हा लोखंड माझ्याकडे खूप काही आहे, पण ते माझ्या नशिबातलं आहे. माझ्या नशिबातलं मी तुला दिलं तर त्याचा काही उपयोगच नाही आहे. त्यामुळे जे माझ्या नशिबातलं आहे ते माझ्याकडे राहू देत, पण हा लोखंडाचा तुकडा असा पण मी कचऱ्यात टाकणार आहे, तो तू घेऊन जा. पण लोखंडाचा तुकडा देताना तो व्यापारी त्या व्यक्तीला देताना म्हणाला की ह्या व्यक्तीच्या नशिबात जर सौख्य असेल, पैसा असेल, तर या लोखंडाच्या तुकड्यानं त्याच्या नशिबात तो त्वरित येऊ दे, लगेच येऊ दे. आणि काय आश्चर्य म्हणजे त्या व्यक्तीला घरी जाता जाता एक गाठोडं भेटलं आणि त्याच्यामध्ये पैसे होते. म्हणजे व्यापाऱ्याचं बोलणं, व्यापाऱ्याचे आशीर्वाद कुठेतरी खरे ठरले. बरोबर ना मंडळी? तर पुढची गोष्ट ऐकण्याच्या आधी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि सर्वात महत्त्वाचं कॉमेंट करायला विसरायचं नाही आहे, कारण मी वाट पाहत असते तुमच्या कॉमेंट्सची. तर सांगायचा मुद्दा मंडळी की ज्याच्या नशिबात पैसा असतो ना, नंतर येणारा असेल ना, तर तो कसा खेचून आणायचा. आज याचं मार्गदर्शन, याचे उपाय आज सुंदर सुंदर असे तुम्हाला सांगणार आहे आणि मला गॅरंटी आहे आजपर्यंत यूट्यूबला हे उपाय कोणीच सांगितलेले नसतील. मी तुमच्यासाठी माझ्या ठेवणीतले, माझ्या गाठोड्यातले असे एक एक उपाय शोधून काढतीये, कारण मी बरेच जणांचे मार्गदर्शन जसं करतात ते पाहतीये. खूप असे उपाय असतात ना की जे आपण रोज असे करतच असतो उपासनेमध्ये, पण असे काही गूढ उपाय असतात जे करणंही तितकंच महत्त्वाचं असतं, कारण ते सिद्ध झालेले उपाय असतात, त्याला सिद्ध करण्याची गरज नसते. आणि ते उपाय ते उपाय केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल होतात. असेच खूप सुंदर असे उपाय मी घेऊन आलेली आहे आणि ते तुम्ही करावेत, कारण पैसा, आवक ही प्रत्येकाला हवी असते. आपल्याकडे होणारी, आपला बिझनेस चालावा वाटत असतं, आपले प्रमोशन्स व्हावे वाटत असतं आणि प्रत्येकाला वाटत असतं की मी गडगंज श्रीमंत व्हावा. मग गडगंज श्रीमंत होण्यासाठी, अचानक धनलाभ होण्यासाठी हे उपाय आहेत. तर मंडळी, ते तुम्ही नक्कीच कराल. मी अनुभव घेतलेले उपाय आहेत, मी केलेले उपाय आहेत. कधीही मला पैशांची चणचण भासली नाही. कधीही माझ्याकडे पैसा हा असतो आणि कधीही माझ्याकडे पैसा हा अनाहूतपणे येतोही. मला कधी रडत बसावं लागलं नाही. ही तेवढीच मी तुम्हाला गॅरंटी देऊन ह्या उपायांची सांगते की हे उपाय केले तर तुमचं आयुष्यही तसंच होऊन जाईल. मुळात म्हणजे तुमची कर्ज फिटतील. कर्ज फिटणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. काही वेळेस काय होतं की आपल्याला काय वाटतं की आता कर्ज वगैरे जे आपले आहेत हे आपल्याला फेडणं गरजेचं आहे आणि ते फेडलेच पाहिजे, कारण आपल्याला या जन्माचं काहीच पुढे घेऊन जायचं नाही आहे. आलं लक्षात? या जन्माचं काहीच आपल्याला पुढे घेऊन जायचं नाही आहे, कारण पुढचं नशिबाने आपल्याला जन्म असेल तर ते भोग आपल्याला भोगायचे नाही आहेत कुठलेच. तर चला आपण सुरुवात करूया आपला पहिला उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप सुंदर असे उपाय मी तुम्हाला देते मंडळी, खूप सुंदर. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो असा आहे की काळी हळद प्रत्येकाला ऐकिवात असेल. काळी हळद जर आपल्या घरी असेल तर सर्वात महत्त्वाचं जे कुणालाच माहीत नाही, जे बहुतेकांना माहीत नाही आहे, म्हणजे 100% मध्ये 10% लोकांना काही गोष्टी ह्या माहीत असतील, पण 90% लोकांना निश्चित या गोष्टी माहीत नाही आहेत. ज्यांच्या घरामध्ये काळी हळद आहे अशा लोकांनी गाजर, मुळा आणि सुरण या तिन्ही गोष्टी वर्ज्य केल्या पाहिजेत, खाल्ल्या नाही पाहिजेत. आलं लक्षात? अजिबात खायच्या नाहीत, कारण ज्यांच्या घरामध्ये काळी हळद आहे त्यांना हे वर्ज्य आहे, त्यांनी ते खाऊ नये. जे आत्तापर्यंत खात आले असतील ठीक आहे, कारण अज्ञानात सुख आहे असं म्हणतात, ते अज्ञानात गोष्टी घडून गेल्या, त्यामुळे तुम्हाला क्षमस्व त्या भगवंताकडनं असंच मिळणार आहे. पण या आता तुम्हाला कळलेलं आहे व्हिडिओ पाहिल्यानंतर, तर या तीन गोष्टी जितक्या तुम्ही नाही खाणार तेवढं तुम्हाला ती हळद चांगली फळं देणार आहे. काळी हळद जर तुमच्या घरामध्ये असेल, आजकाल बाजारामध्ये फार ॲमेझॉन घ्या, फ्लिपकार्ट घ्या, कुठेही घ्या, तुम्हाला ओरिजिनल गोष्टी मिळत नाहीत. <clears throat> पण ज्यांच्याकडे अगदी काळी हळद त्यांच्या कुंडीत लावलेली असेल किंवा काय, तर त्याची थोडीशी मुळी काढून घ्या, तिला अष्टमीला तिची महापूजा करा. दर अष्टमीला तिची महापूजा करा. कारण काय माहिती का मंडळी, अष्टमीला महापूजा आणि ते पण काळ्या हळदीची, म्हणजे लक्ष्मीचा वास असलेली ही हळद तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्याची खूप सारे असे योग घेऊन येईल. त्यामुळे अष्टमीला महापूजा ही या काळ्या हळदीची होणे गरजेचेच आहे. आपली महापूजा झाल्यानंतर त्या अष्टलक्ष्मीला म्हणजे काळ्या हळदीला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. सकाळचं जेव्हा उठल्यानंतर आपण निर्माल्य वगैरे काढतो ना, त्याच्या आधीच ती हळद आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये लाल फडक्यामध्ये बांधून ठेवून द्यायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ आपल्या तिजोरीच्या बाहेर आपल्याला धूप अगरबत्ती तर करायचंच आहे.
दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, खूप सुंदर उपाय आहे, अगदी मन लावून ऐका, मनापासून ऐका, खूप छान उपाय मी तुम्हाला देणार आहे. पौर्णिमा, जेव्हा पौर्णिमा येते, पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची, लक्षात ठेवा मंडळी, वडाच्या झाडाला असे गुरफटले गेलेल्या मुळी असतात बघा, छोट्या छोट्या अशा बार एवढ्या असतात आणि अशा गुरफटल्या गेलेल्या असतात. त्या 2 मुळी काढून आणायच्यात आपल्याला. 2 मुळी काढून आणा, आपल्या घरच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवा. देव्हाऱ्यामध्ये ठेवून त्याची यथोचित पूजा करा. त्या मुळींची यथोचित पूजा झाल्यानंतर सर्वात प्रथम आपली लक्ष्मी आणि विष्णू यांचा जो मंत्र तुम्हाला येतो, ओम श्रीम नमः किंवा श्रीम ओम लक्ष्मी देव्यो नमः, जो मंत्र तुम्हाला येतो तो तुम्हाला तिथे म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हटल्यानंतर व्यवस्थित पूजून अगरबत्ती धूप दीप सगळं करून तुपाचा दिवा लावून ती हळद एक दिवस आपल्याला तिथेच ठेवायची आहे. हळद म्हणते आपलं, त्या मुळी तिथेच ठेवायच्या आहेत. त्या मुळी अजिबात तो दिवस तरी तिथून हलवायच्या नाही आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट अर्पण करायची आहे त्या मुळींना ती नागकेशर. हे एक नागकेशर ही एक औषधी वनस्पती आहे. ते घेऊन त्याचे छोट्या छोट्या गोळ्या मिळतात नागकेशरच्या, आता बाजारामध्ये आलेले आहेत, कारण सगळ्यांना माहिती आहे की पूजा अर्चेला हे सगळं लागतं, तर त्यामुळे त्या नागकेशरला आपल्याला त्या मुळींना अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी, जसं मी काळ्या हळदीचं सांगितलं, दुसऱ्या दिवशी ते उचलून आपलं सगळी पूजेची निर्माल्य उचलण्याच्या आधी ते पण उचलून आपल्याला आपल्या कपाटामध्ये ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. लाल फडकं हांतरा हवे तर एके ठिकाणी काळी हळद, एके ठिकाणी त्या मुळी, असं ठेवायचं. आणि रोज सकाळी उगवत्या सूर्याला नमस्कार करून त्याची पूजा करून ओम श्रीम सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः असे मंत्र जे सूर्याचे आहेत ना, ते मंत्र म्हणायचे आहेत. एकच मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. हे दोन्ही उपाय जे मी तुम्हाला सांगितले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सूर्याची पूजा ही खूप म्हणजे महत्त्वाची आहे करायला. जर तुम्हाला उपाय फळले पाहिजेत असं वाटत असेल ना, तर आपल्याला हे करायचंच आहे. आणखीन आता सगळ्यात शेवटी इतका सुंदर उपाय देते मी तुम्हाला. <clears throat> 121 दिवस रोज आपल्या घरातल्या लक्ष्मीला, रोज हा मंडळी, रोज 121 दिवस आपल्या घरातल्या देवीला लक्ष्मीला एक लवंग आणि एक पांढरी कवडी रोज अर्पण करायची. रोज अर्पण करा. ही धनप्राप्तीचे योग जुळून येतील, धनाचा लाभ कुठूनही कसाही होईल. एकदम आपण म्हणतो ना गुप्त धन मिळाल्याचा पण काहीतरी तुम्हाला असे मस्त असे हे येतील.
फलप्राप्ती होईल, अनुभव येतील, चमत्कारिकरित्या या उपायांचे अनुभव येतील. तुम्ही फक्त उपाय करायला सुरू करा. तर लक्ष्मीला आपण एक लवंग आणि एक पांढरी कवडी व्हायची आहे. सकाळी ती उचलून एका डबीत ठेवायची आहे आणि 121 दिवस वाहिल्यानंतर, खंड पडून देऊ नका, 121 दिवस वाहिल्यानंतर ते सगळं एक लवंग आणि एक कवडी 121 दिवसांचं जे काही जमलेलं असेल ते घेऊन तुम्ही जोडपं आहात तर जोडप्यानी, तुम्ही एकटे आहात तर एकट्याने कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जायचं आहे आणि तिच्या पायाशी ते सगळं अर्पण करायचं आहे आणि तिला सांगायचं आहे की हे जे तुला अर्पण केलेल्या वस्तू आहेत ते मी इथे येऊन, साक्षात इथे येऊन तुला तुझ्या चरणांवर ते अर्पण करत आहे आणि मला माहिती आहे तू माझ्या आयुष्यामध्ये धनप्राप्ती, द्रव्यप्राप्ती अशी मला घडवूनच आणणार आहे, कारण तू माझ्यावर फार खुश आहेस आणि तुझ्या त्या खुशीचे तू मला जे काही देणार आहेस त्याचे मी स्वागत करते. अशी प्रार्थना करून खणा, नारळ आणि ओटी भरून त्या देवीची, खण म्हटलं की आपले ते चौकोनी असे त्रिकोणी तुकडे केलेले खण कधी देवीला कुठल्याही अर्पण करायचे नाहीत. प्रॉपर ब्लाऊज पीसचं खण घ्यायचा आणि जायचा. तुकड्या तुकड्यांमध्ये आपण आपल्या देवीला आपणच नाही वापरणार तर आपण आपल्या देवीला ते कसं देणार नाही का मंडळी? तर तुकड्या तुकड्यांनी अजिबात ते व्हायचं नाही आहे देवीला. प्रॉपर साडी चोळी तुम्हाला व्हायची असेल तर व्हा, ते आपलं नसेल तर तसं करायचं तर सरळ एक ब्लाऊजचं हे घ्यायचं खण आणि नारळ आणि एक वेणी किंवा गजरा किंवा फूल आणि बाकीच्या गोष्टी ज्या आपल्याला ओटी भरायला लागतात त्या देवीला तिथे अर्पण करायच्या आणि आपल्या घरी यायचं. आणि मग चमत्कार जे होतात तुमच्या आयुष्यामध्ये होतील, होणारच आहेत, मला खात्री आहे. कारण माझ्या बऱ्याच व्ह्युअर्सच्या आयुष्यामध्ये याच्यापूर्वी चमत्कार झालेले आहेत, माझ्या फॉलोअर्सच्या आयुष्यात चमत्कार झालेले आहेत. तर तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला कोण थांबवणार आहे आणि स्वामी कृपेने ते होणारच आहे, याची मला खात्री आहे. तर मंडळी, उपाय शेवटपर्यंत हे सगळे पाहिलेले आहेत, तुम्ही व्यवस्थित उतरवून घ्या, एका वहीमध्ये लिहा, व्यवस्थित परत परत व्हिडिओ पाहून व्यवस्थित लिहा आणि सर्वात पहिले हे लवकरात लवकर करणं चालू करा, कारण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन हा फक्त पैसा आहे, बरोबर ना? आणि पैसा आहे तर सगळं आहे. पैसा देव नाही आहे पण देवापेक्षाही कमी नाही आहे. त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम चालू होतात ते पैशातनं चालू होतात. पैसा असेल तर हेल्थ पण आपण वाटेल त्या मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवू शकतो, बरोबर ना? तर पैसा फार महत्त्वाचा आहे. रिलेशन असेल आपलं खराब असेल तर पैसा असेल तर तेही चांगलं करता येतं.
ज्या पद्धतीने आपला पैसा आपल्याला वाढला पाहिजे अशी अपेक्षा असते, इच्छा असते, स्वप्न असतं, फक्त तुम्ही हे उपाय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा या उपाय केल्यानंतर तुम्हाला काय प्रचिती आली आहे. लवकरात लवकर सांगा. याच्यापूर्वी जर कोणी उपाय केले असतील तर त्यांना काय प्रचिती आली आहे हेही मला नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगावे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. मंडळी, पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.